हॅलो गाईस, आता बघू शकता उद्या सप्ताह आहे, तर इथं सगळेजण स्वयंपाक बनत आहेत. तुम्ही बघू शकता जामून बनत आहेत सगळेजण मेहनत करून. बघू शकता तुम्ही आताशी एवढे जामून झालेले आहे. आणि हे बघू शकता इथं जांभूळ तळत आहेत.
तर तुम्ही बघू शकता तिथे.
मी माझे नाव काढतो ती आचारी राजस्थानचे.
हे आचार्य आहेत राजस्थानचे.
अमेरिकाचे म्हणा.
राजस्थानचे म्हणजे
तुमचे नाव काय आहे?
हा.
नाव काय आहे तुमचं?
तुमचं नाव काय आहे?
असं आहे का?
हा.
आपका नाम
उद्या मग उद्या.
अबे.
आपका नाम?
सांगा सांगा.
हम पूछ रहे हैं. सांगा तुमचं नाव.
तर बघू शकता असं तळ इथं बनत आहे जामून.
जामून खूप चांगले आहेत आणि मला आणि
मेरा नाम महावीर प्रजापति है. मैं जामुन बनवतो, रोज लोकांना खाऊ घालतो.
आणि इथं आहे ना, मला जामून खाऊ वाटायला.
हे माझी बहीण आहे, बघू शकता.
मला भूक लागली, मी सकाळपासून खाल्लं नाही.
पण आज खायचे नाही, आज देवाचं आहे म्हणून.
हा, पण आज खायचं नाही, हे पहिले देवाला खाऊनच रे.
देवाला हा आणि
आता बघू शकता उद्या सप्ताह आहे. पहिले हे देवाला द्यायचं, नंतर आपण स्वतः खायचं.
हा.
हा. देवाला बघायला द्यायचं फक्त, देव खात नाही.
खाते.
ते.
कोण म्हणलं?
खाते.
तुम्ही बघितले का?
बघितलंच नाही, पण ते खात असते.
खात असते.
खाते.
शकतात ह्या.
मग विश्वास नाही आम्हाला, नाही आम्हाला दाखव.
बरं चला.
वर.